आणि सह्याद्री भैयांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जात आहेत. सुवर्ण अक्षराने लिहावा असा हा क्षण आणि अनमोल क्षणाचे आपण खऱ्या अर्थानं सर्वजण साक्षीदार आहात. हे पहा, थोडस कार्यक्रमाची रूपरेषा आहे, त्या रूपरेषे पद्धतीनं कार्यक्रम होईल याची आपण नोंद घ्या. कारण खऱ्या अर्थानं विठ्ठलजी सस्ते दादांनी उत्कृष्ट असं आयोजन, उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. सस्ते परिवाराच्या वतीनं या ठिकाणी राजाराम नाना सस्ते तथा अप्पा आणि सौ प्रमिला राजाराम सस्ते तथा काकी यांच्या या सुवर्ण महोत्सवी वर्ष कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाल्याबद्दल आदरणीय सह्याद्री भैया आपला सन्मान या ठिकाणी मंचकावरती होत आहे. खऱ्या अर्थानं मी मंचकावरती उपस्थित असणारा सर्वांना निवेदन करतो, अप्पा आणि काकी आपण कृपया स्थानापन्न व्हा. भैया आपणही वरती थांबायचंय. सह्याद्री भैया आपणही मंचकावरती थांबा. कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात होते आहे. बसा अप्पा आणि काकी. जे सत्कार करतायत त्यांना कृपया क्षमस्व. हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण सर्वांनी सत्कार करायचे. हा सत्कार समारंभचा कार्यक्रम आपण नंतर घेणार आहोत. दादा, सर्वांनी सहकार्य कराल ही अपेक्षा आहे. आपण आदरणीय अप्पा आणि आदरणीय काकी यांच्यावरती भरभरून प्रेम करणारी जीवाभावाची माणसं आहात आणि आपल्या जीवाभावाच्या माणसांचं या ठिकाणी विठ्ठलजी सस्ते आणि सस्ते परिवाराच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतोय आणि सर्व उपस्थितांना निवेदन करतो की कृपया स्वागत समारंभ आपण नंतर घेणार आहे, शुभेच्छा समारंभ नंतर घेणार आहोत, याची आपण नोंद घ्या. आणि जो नियोजित कार्यक्रम आहे खऱ्या अर्थानं आपण सर्वजण वेळेवरती उपस्थित झालेला आहात आणि हा कार्यक्रम नियोजित पद्धतीनं होणार आहे. न भूतो न भविष्यतो असा हा कार्यक्रम या मातीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगतम स्वागतम सुस्वागतम. निरगुडी हे गाव म्हटलं की महादेवाच्या डोंगर रांगेच्या खुशीमध्ये पूर्वीच जिरायती बाग आणि आत्ताचा बागायती बाग म्हणून ज्या गावाकडे पाहिलं जातं असं निरगुडी गाव. आणि या निरगुडी गावामध्ये खऱ्या अर्थानं एक रत्न जन्माला आलं, पण त्या रत्नाच्या समोर खूप मोठा संघर्ष होता.